नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारीच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात, दुंडगे येथे पोलीस बंदोबस्तात जमीन मोजणी, ग्रामस्थांचा तीव्र विरोध. सौर प्रकल्पासाठी महसूल विभागाने सोळा हेक्टर गायरान जमिनीची कब्जेपट्टी केली. ग्रामस्थांच्या नकळत गनिमी काव्याने मोजणीचे काम आटोपले. पेद्रेवाडीत तस्कराने केला मोटारसायकलीचा चोळामोळा. गवसे परिसरातील जंगलात वाघाच्या डरकाळ्या, नागरिकात भीतीचे वातावरण. आजऱ्यातील शेतकरी सततच्या वन्यजीव उपद्रवामुळे धास्तावले. गडहिंग्लज बसस्थानक येथे जिजाऊ महिला स्वयंसहाय्यता समूहाचा गुळाचा चहा व खाद्यपदार्थ स्टॉल सुरू. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत गडहिंग्लज बसस्थानकावर महिलांसाठी नवीन संधी. गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांच्या हस्ते स्टॉलचे उद्घाटन. नांदवडे येथे संत्याकुली पुस्तकाचे प्रकाशन. डॉक्टर गवस यांनी राजकीय परिस्थितीवर केले परखड भाष्य. नेत्यांच्या वाचन संस्कृतीचा अभाव आणि जात धर्माच्या नावाने माणुसकीचे विभाजन धोकादायक, डॉक्टर गवस. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या गडहिंग्लज शाखेच्या वार्ताफलकाचे उद्घाटन. संविधान टिकवण्यासाठी संघटना सदैव पुढे राहील, प्रेमानंद मौर्य. गडचिरोली अधिवेशनात सर्वांनी उपस्थित राहण्याचे आवाहन. हलकर्णी येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या पीर माऊसाबी उरूस मोठ्या उत्साहात साजरा. पंचक्रोशीसह दूरदूरच्या भाविकांनी मोठ्या संख्येने घेतले दर्शन. बैलगाडी शर्यतीसह विविध स्पर्धांचे आयोजन. महाप्रसादाने उत्सवाची सांगता. ग्रामीण भागातील टॅलेंटला रवळनाथचा प्लॅटफॉर्म, पोलीस निरीक्षक अजयकुमार सिंदकर यांचे प्रतिपादन. रवळनाथ संस्था समूहातर्फे यशवंतांचा सन्मान.